या स्वीटकॉर्नचा व्यवसाय शेतकरी एकत्र येऊन कसे करतात याची आपण माहिती घेणार आहोत. म्हणजे तुमची फार्मर्स प्रोड्युसर कंपनी आहे आणि जिल्हा कोणता? पुणे आहे.
पुणे जिल्हा.
तर तुम्ही इतर कंपन्यांना ज्या स्वीट कॉर्नवर प्रोसेस करतात त्यांना तुम्ही स्वीट कॉर्नचं दाणे सोलून त्यांना विकता तुम्ही, बरोबर आहे? तर हा जो दाणे सोलण्याचा तुमच्या कंपनीचा जो व्यवसाय आहे, तर हे sweet corn शेतकरीच उत्पादन करत असतील ना? मग हे शेतकऱ्याकडे उत्पादन म्हणजे sweet corn घेण्याचं शेतामध्ये हे कसं मॅनेज केलं जातं?
आमच्याकडे पाणी भरपूर असल्यामुळं पूर्ण बारामाही बागायत क्षेत्र आहे, त्यामुळे ऊसाचं पीक घेतलं जातं. ऊसाचं पीक घेतलं जात असल्यामुळं की त्याला वर्षातून एकदाच इन्कम मिळतो. पण जे काही अल्पभूधारक जे शेतकरी आहेत त्यांना शेतजमीन थोडी असते, त्यांना उत्पन्न मिळालं पाहिजे. तर कमी दिवसामध्ये जास्त उत्पन्न देणारं पीक म्हणजे sweetcorn मका. sweetcorn मकाच्या माध्यमातून तो वर्षाला 2 ते 2.5 लाख रुपये कमवू शकतो. वर्षाचे 3 ते 4 पिकं सुद्धा घेऊ शकतो.
तुम्ही काय करता की शेतकऱ्याला स्वीट कॉर्नचं जे बियाणं आहे ते शेतकऱ्याला देता, ते sweet corn पीक घेतात आणि त्याचे जे कणस आहेत ते तुम्ही इथं आणून त्याचे दाणे वेगळे करून ते कंपन्याला विकता, असा तुमचा व्यवसाय आहे.
हो.
तर साधारणतः शेतकऱ्यांना जे तुम्ही दाणे देता, कोणते व्हरायटी देता, किती दिवसाचं पीक आहे, कधी काढणीला येतं, काढणीची प्रक्रिया कशी असते ते सांगा मला.
सध्या आपण स्वीटकॉर्नच्या 3 व्हरायटी निवडलेल्या आहेत. त्यामध्ये स्वीट 16 ही एक व्हरायटी आहे, CP2 एक व्हरायटी आहे आणि नामधारीची एक व्हरायटी आहे. अशा ह्या 3 व्हरायटी आता सध्या आपण मार्केटमध्ये पण चांगल्या पद्धतीने चालतात आणि उत्पन्न चांगल्या पद्धतीने देत असल्यामुळे आपण शेतकऱ्यांना सध्या ह्याच व्हरायटी लावा असं आपण सांगत असतो. आणि
मग हे बियाणं तुम्ही त्यांना देता, हे किती दिवसाचं पीक आहे आणि वर्षात किती घेता येतं?
जर sweetcorn मकाचा जर विचार केला तर हे 78 ते 90 दिवसामध्ये परिपक्व होऊन काढणी करण्यास योग्य आहे. 90 दिवसाचं हे पीक आहे. त्यामुळं वर्षातनं जर तुम्ही 3 पिकं जर चांगल्या पद्धतीने मिळू शकतात आणि आपल्या जमिनीला पण थोडा विश्रांती पण देता येते.
तर एकरी किती उत्पादन येते?
एकरी साधारण 5 ते 6 टनापर्यंत आहे. जर शेतकरी जर ड्रिप इरिगेशन आणि जर तुमचा जमिनीचा जर पोत चांगला असेल, जमिनीचा मग सेंद्रिय कर्ब जर चांगला असेल तर 7 ते 8 टनापर्यंत एकरी उत्पन्न मिळू शकतं.
भाव कसे असतात त्याचे?
सध्या जरी आता 22-23 रुपये सध्या किलोचा रेट आहे. साधारण एकराचे जरी 5 टन जरी माल निघाला तरी साधारण त्याचे लाखभर रुपये त्याचे सहज होतात.
एकरी 1 लाख रुपये होतात. पण सध्या कसं शॉर्टेज आहे म्हणून भाव जास्त आहे, परंतु साधारणतः खरीपानंतर रबीनंतर ते जास्त येतं उत्पादन, मग त्यावेळेस काय भाव असतात साधारणतः?
तसं जर पाहिलं तर sweetcorn हे जे पीक आहे या पिकामध्ये बाजारभाव कमी होत नाही, कारण आपल्या भारताबरोबर ज्या ज्वारी, बाजरी, गहू, तांदूळ हे जे आहे ही खाण्याची पिकं आहेत.
हां.
त्याचबरोबर आता स्वीटकॉर्नचा पण वापर मोठ्या पद्धतीने खाद्यपदार्थामध्ये केला जातो.
बर.
त्याचे बाय प्रॉडक्ट भरपूर प्रमाणात बनतात. एक्सपोर्ट परदेशामध्ये खूप चांगल्या पद्धतीची मागणी त्याला असल्यामुळे स्वीटकॉर्नला आता सध्या तरी मागणी खूप आहे. जरी कितीही जरी बाजार मका sweet corn मकाची जरी लागवड झाली असेल तरी त्याचे किलोला 10 रुपये रेट पेक्षा कमी रेट मार्केटमध्ये तरी येत नाही.
हां. ती म्हणजे कणसाचे कणसाचे ना.
कणसाची.
मग आता का ते त्याची काढणी कोण करतं?
त्याची सध्या तरी आपण आपल्या कंपनीच्या माध्यमातून हार्वेस्टिंग स्वतः करून आणत असतो.
म्हणजे कणस आणता आणि ते जे ते चारा आहे तो
त्यामुळे हो, जो जो चारा आहे ते त्यांचा पशुखाद्य म्हणून तो शेतकरीच वापरत असतो.
मग हे जे तुमचे शेतकरी आहेत ते दूध उत्पादक पण असतील बरेचसे, मग त्याला तो हिरवा चारा भेटतो, त्यामुळे त्याचं उत्पादन पण वाढत असेल.
हो हो, हिरवा चारा भेटतो.
तर मी रमेश नरके. माझ्याकडे मी दूध उत्पादक आहे. माझ्या मोठा कोठा आहे. माझ्याकडे 30-40 आत्ता गाई आहे. गाई चांगल्या ब्रीडच्या आहे. आमच्या परिसरात आमच्या सर्व शेतकऱ्यांनी मिळून कंपनी ओपन केली आणि त्यातून आम्हाला चारा मिळाला जनावरांसाठी. तो एक माझा भरपूर मोठा फायदा झाला त्या कंपनीपासनं. चारा तर चारा मिळाला, त्यात आमचे दूध वाढले, फॅट वाढली, SNF वाढला, त्यात आम्हाला फायदा मिळाला.
sweet corn मका तोडल्यानंतर 24 तासाच्या आत त्याचे दाणे काढून त्याच्यावर प्रोसेस करावे लागते, कारण हे नाशवंत पीक असल्यामुळं त्या दाण्याची मॉइश्चर कमी होतात, त्यामुळे याला फ्रोजिंग करावं लागतं.
हां. फ्रीजिंग.
फ्रीजिंग करून आपण कुलिंगमध्ये ठेवून देतो. स्वीटकॉर्नची मका आल्यानंतर त्याचा जो पाला निघतो तो वेगळा केला जातो.
हां. हां.
त्याच्यानंतर त्या कणसाचे 2 तुकडे केले जातात, इथं मशीनच्या साहाय्याने 2 तुकडे केले जातात आणि ते केल्यानंतर महिलांना सोलायला सोपं होतं, सुटेबल होतं.
हां. हां.
मग त्यातनं ते दाणे वेगळे केले जातात आणि त्यामुळं जे दाणे वेगळे करायला इथं आमच्या 25-30 महिला आहेत, त्यांनाही रोजगार उपलब्ध होतोय.
हां. हां. हां.
आणि जो पाला निघतोय त्या पाल्यामधनं ते पशुखाद्य म्हणून त्याचा मोठ्या प्रमाणात उपयोग होतो. प्रोटीन आणि फायबरचं प्रमाण यामध्ये जास्त असल्यामुळे हा पाला जर जनावरांना चारा दिला तर त्यामुळे दुधाची उत्पादन क्षमता नक्कीच वाढते. त्यामुळे शेतकरी आवडीने इथनं पाला बाकी सगळं घेऊन जातात आणि जे पाला पण विकतो आणि त्याचं जे वेस्टेज जे निघतं त्या कणसाच्या पुढची साईज आणि मागची साईज याची कटिंग केली जाते.
पाला विकत येतात काय मग? हां. हां.
त्या कटिंग केल्यानंतर त्याचं ते पण आपण शेतकरी घेऊन जातो पशुखाद्य म्हणून.
पशुखाद्य बनवून विकतात. काय साधारणतः काय भाव असतो त्याचा?
साधारण आम्ही पाला 2 रुपये किलोने विकतो आणि त्याचं जे वेस्टेज जे निघतं बाकीचं तर ते साधारण 2-2.5 रुपयाने विकतो.
विकता, बरं. हां. हां.
नमस्कार, मी वैशाली होळ. आधी मी गृहिणीच होते. मक्याची कंपनी झाल्यापासून 4-5 महिने झाले मी कंपनीत कामाला येते. त्यामुळे चांगली घरची आर्थिक परिस्थिती सुधारली आणि रोज पण मला 400-500 रुपये मिळतो.
मी वैशाली भुजबळ, मी एक गृहिणीच आहे. बऱ्याच दिवसापासून इथे कंपनी झालेली आहे, 4-5 महिने चालू झालेली आहे.
आणि मी ते मला सभासद करून घेतले आहे. बऱ्याच महिला आहे, आम्हाला वेळेवर पेमेंट करतात. कुटुंबांना एक आर्थिक मदत चांगली झालेली आहे. कामात 500-400 रुपये रोज मिळतो. घरात खूप आर्थिक परिस्थिती सुधारली आहे.
वर्षातून किती महिने हा तुमचा उद्योग चालतो?
साधारण हा जर तसं जर पाहिलं तर जर शेतीला पाणी जर चांगल्या पद्धतीने असेल आणि शेतकरी जर चांगल्या पद्धतीने ज्या जमिनीची सुपीकता जर चांगली असेल, सेंद्रिय कर्ब जर चांगला असेल तर त्या जमिनीमध्ये वर्षातून 3 पिकं आरामशीर निघू शकतात.
किती एकरवर असेल तुमचा साधारणतः? तुमचं रोटेशनमध्ये चालतं ना हे, तर किती एकर तुमचं असेल क्षेत्र एका वेळेस समजा साधारण?
तर आमच्या या कंपनीचे 400 सभासद आहेत.
हां.
आम्ही सध्या सभासदांना आपलं स्वतः सीड देत असतो.
हां हां.
साधारण आमचं टार्गेट आहे, जर आपण 1 किलो जर सीड दिलं तर आम्हाला 4 ते 5 टन माल येत असतो.
हं. हं.
त्या हिशोबाने आम्ही महिन्याचं कॅल्क्युलेट करून सीड देत असतो.
बर.
आणि सीड देण्याची जी पद्धत आहे ती आम्ही सध्या शेतकऱ्यांना उधार देत असतो, म्हणजे त्यांच्या क्रेडिटवर देत असतो.
बर.
सीड हे क्रेडिटवर देत असल्यामुळे शेतकरी पण घेऊन जातात.
हां.
आज शेतकऱ्यांना पण आर्थिक चणचण असते, त्यामुळे त्यांना हे एक उधारीने दिल्यामुळं त्यांना एक त्याचं बेनिफिट मिळतं.
हं. बर.
त्याचबरोबर आमच्या कंपनीमध्ये एक आम्ही सेंद्रिय युनिट बनवलेलं आहे, 10 ड्रम थेरी नावाचं.
हं.
त्या युनिटच्या माध्यमातून जी सेंद्रिय आमची उत्पादन आहे, ह्युमिक ॲसिड असेल, फुलविक ॲसिड असेल, हो, हुमणी नियंत्रणासाठी BVM आहे, दशपर्णी अर्क आहे, फवारणीची बरीचशी जी खतं आणि जी औषधं आहे ती आपण शेतकऱ्यांना देत असतो.
हं. हां.
त्यामुळे त्यांचा जो बाकीचा जो खर्च आहे हे अल्प खर्चात होत असल्यामुळे मोठ्या प्रमाणात त्यांच्या खर्चामध्ये बचत होते आणि शेतकऱ्यांना सुदृढ करण्याचा आमच्या कंपनीचा त्या पद्धतीने प्रयत्न
तो कमी होतो. साधारणतः दिवसाला किती दाणे उत्पादन होत असेल तुमच्या इथं?
असतो. तसं जर पाहायला गेलं सर तर कंपनीमध्ये माल जसा येतो तसं आमचं 4 टनाचं 3.5-4 टन दाणे आम्ही काढण्याचा प्रयत्न करत असतो दिवसाला.
दिवसाला? बर.
तर साधारण आम्हाला 8 टन मका लागते, मका कणीस लागतात पर डे.
बरं, म्हणजे 50% रिकव्हरी साधारणतः.
हो, 50% रिकव्हरी आहे त्यामध्ये.
बरं, आणि महिलाला काम कसं देता? रोजानी का कसं देता?
इथल्या ज्या महिला आहेत त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्या म्हणून आपण त्यांना किलोवरती रेट दिला जातो.
कसं सांगा ना.
साधारण 3 रुपये किलोने पर केजीने ज्या हिशोबाने ते काम करतात त्यांना दिवसाला प्रति दिवसाला 600, 500, 600, 700 रुपयापर्यंत रोज मिळतो.
हं.
बोला.
मी अनिता अंकुशे. मी कंपनीत कामाला जात होते, पण 8 तास असं उभं राहून काम होतं, मग ते मला होईना झालं. मग 2-4 महिने घरी राहिले, नंतर इथं कंपनी झाली. मग इथं आम्हाला चांगला पगार पण भेटायला, आठवड्याला पगार पण होतो. आम्ही दोघं पण नवरा बायको कामाला येतो आणि त्याचा आम्हाला मोबदला दोघांमध्ये 1000 रुपये भेटतात आणि त्याच्यानुसार मग आमच्या सगळ्या आर्थिक गरजा भागून निघतात. त्याच्यात मी समाधानी आहे.
आता हे तुम्ही जे दाणे सोललेले कोणाला देता?
आता सध्या आम्ही 2 कंपन्याशी ॲग्रीमेंट केलेलं आहे. त्यामध्ये एक BSNA आहे. ही आमच्या जवळ पुण्यामध्ये असणारी कंपनी आहे.
हां.
त्याबरोबर एक भूमी ॲग्रो म्हणून आहे, वाघोली सारख्या ठिकाणी आहे.
हां. हां.
त्या कंपनीशी पण आपण काम करतोय.
हां.
आता आपण एक दुसरी एक कंपनी आहे नगर जिल्ह्यामध्ये, सुपा MIDC मध्ये आहे.
हां. हां.
तर त्यांच्याशी पण आपण काम करण्याचा आता प्रयत्न करतो आहे.
बर, फक्त म्हणजे त्याला सर्व्हिस प्रोव्हायडरमध्ये तुम्ही काम करताय?
सर्व्हिस प्रोव्हायडर म्हणून सध्या तरी आपण काम करतोय.
ठीक आहे, चांगला उद्योग आहे तुमच्या, अशीच भरभराट हो.